सर, काय सांगाल? काल एक गुन्हा दाखल झाला होता आणि त्या अनुषंगाने तपास केल्यानंतर मुलीचा मृतदेह डायरेक्ट समोर आला. नेमकं काय प्रकरण आहे?
तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक 25/4 रोजी संध्याकाळी 9 वाजताच्या दरम्यान एक तक्रारदार महिलेने तक्रार दिली की त्यांची 12 वर्षाची मुलगी आहे, तिचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे. त्याप्रमाणे तुर्भे पोलीस स्टेशन येथे 200/25 प्रमाणे हा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या दरम्यान रात्री 11:30 वाजता त्यांच्या नातेवाईकांनाच त्या मुलगी बेशुद्ध अवस्थेत मिळाल्यामुळे त्यांनी ती DY Patil hospital येथे ॲडमिट केली होती. त्यानंतर कळल्यानंतर आमचे पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिल्याचं डॉक्टरांनी तिला मयत घोषित केलेलं होतं. त्यानंतर संपूर्ण वरिष्ठांना या गोष्टीची माहिती देऊन संपूर्ण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी, ACPs यांनी संपूर्ण रात्रभर या गुन्ह्याचा सखोल तपास केला, घटनास्थळाला भेट दिली आणि ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला होता त्या ठिकाणी भेट देऊन अनेक टेक्निकली बाबीवरती तपास करून एक 17 वर्षाच्या संशयित मुलाला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तो गुन्हा केला असल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्या मुलीवरती त्यांनी तिच्या तोंडावरती 2 दगड मारून तिचा खून केला असल्याचे निष्पन्न झालेलं आहे.